नमस्कार मैत्रिणींनो, आज मी तुमच्यासाठी घेऊन आली Meeshoवरील रोजच्या वापरासाठी सुंदर असे कॉटनचे गाऊन, तेही अगदी कमी किमतीमध्ये. जर तुम्हीसुद्धा रोज घरामध्ये गाऊन घालत असाल आणि नवीन गाऊन घ्यायचा विचार करत असाल तर आजचा हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी. सध्या ना Meeshoवरती या वर्षातील शेवटचा आणि सर्वात मोठा सेल सुरू आहे, तर या सेलमधून मी हे सुंदर असे गाऊन्स ऑर्डर केलेले आहेत. त्यामधील हा आहे सर्वात पहिला गाऊन. याचा कलर तुम्ही बघू शकता, सुंदर असा एकदम dark green bottle green colour शेडमध्ये आहे. सध्या ना अशा प्रकारचे गळ्याभोवती एम्ब्रॉयडरी असलेले गाऊन खूपच जास्त फॅशन ट्रेंडमध्ये आहेत, म्हणून मी हा गाऊन ऑर्डर केलेला आहे. संपूर्ण गाऊनवरती अशी फुलांची प्रिंटेड डिझाईन आहे, खूपच सुंदर अशी ही डिझाईन दिसते. याशिवाय पॉकेटसुद्धा आहे. या पॉकेटला ना सुंदर अशी एम्ब्रॉयडरी लेस आहे. कॉटन फॅब्रिकमध्ये असा हा गाऊन आहे आणि खूपच चांगल्या क्वालिटीमध्ये मला रिसीव झालेला आहे. याची किंमत आहे तीनशे सत्तर रुपये. तीनशे सत्तर रुपयेमध्ये खूपच चांगल्या क्वालिटीमध्ये असा हा गाऊन मला रिसीव झालेला आहे. जर तुम्हीसुद्धा हा गाऊन ऑर्डर करणार असाल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही ऑर्डर करू शकता. हा आहे दुसरा गाऊन. ग्रीन कलर शेडमध्ये शेवाळी असा याचा कलर आहे. या दोन्ही गाऊनमध्ये ना तुम्हाला बरेच वेगवेगळे कलर्स Meeshoवरती मिळतील. या दोन्हीचे प्रोडक्ट कोडसुद्धा मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहेत, तिथे जाऊन तुम्ही चेक करू शकता. या गाऊनच्या गळ्याभोवती ना सुंदर अशी एम्ब्रॉयडरी डिझाईन आहे. याशिवाय मध्ये मध्ये मिररसुद्धा आहेत. खूपच सुंदर अशी ही डिझाईन दिसते. संपूर्ण गाऊनवरती सुंदर अशी व्हाईट प्रिंटेड डिझाईन आहे. याशिवाय अशा प्रकारचे दोन बेल्ट, ज्यामुळे तुम्ही फिटिंगसुद्धा ॲडजस्ट करू शकता. खूपच सुंदर अशा क्वालिटीमध्ये हा गाऊनसुद्धा मला रिसीव झालेला आहे. हा गाऊनसुद्धा कॉटन फॅब्रिकमध्ये आहे आणि याची किंमत आहे साडेतीनशे रुपये. अगदी कमी किमतीत चांगल्या क्वालिटीचे हे गाऊन आहेत, तर तुम्हीसुद्धा नक्की ऑर्डर करा. ऑर्डर करण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही ऑर्डर करू शकता. आणि असेच नवनवीन सध्या ट्रेंडिंगमध्ये असणारे व्हिडिओज व प्रोडक्टचे रिव्ह्यू पाहण्यासाठी आपल्या lifestyle with Divya चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.